बेकायदेशीररित्या मद्य वाहतूक करणाऱ्या वाहनावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं आंबेवाडी इथं छापा टाकला. त्यामध्ये तीन लाख त्र्याऐंशी हजार चारशे छप्पन्न रुपयांचं मद्य आणि आठ लाख रुपये किमतीचं वाहन जप्त करण्यात आलंय. या प्रकरणी विशाल कांबळे आणि युवराज पाटील यांना पोलिसांनी अटक केली आहे. मंगळवारी रात्री आंबेवाडी इथून मद्याची बेकायदेशीर वाहतूक होणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील अनिकेत मोरे, योगेश गोसावी आणि सचिन जाधव यांना मिळाली. त्यानुसार मंगळवारी रात्री आंबेवाडीजवळ सापळा लावण्यात आला. संशयित वाहन अडवून वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये तीन लाख शहाऐंशी हजार चारशे छप्पन्न रुपये किमतीचं मद्य आढळलं. हे मद्य आणि आठ लाखाचं वाहन पोलिसांनी जप्त केलंय. ही दारू लक्ष्मीपुरीतील रोहित वाईन्स इथून खरेदी करून बांबवडे इथल्या टर्निंग पॉईंट आणि मैत्री हॉटेल इथं विक्रीसाठी नेली जात होती. या प्रकरणी पोलिसांनी विशाल कांबळे आणि युवराज पाटील या दोघांना ताब्यात घेतलंय. ही कारवाई उपनिरीक्षक जालिंदर जाधव, संतोष गळवे, अंमलदार वैभव पाटील, समीर कांबळे, विशाल चौगले, प्रदीप पाटील, विनायक चौगले, अमित मर्दाने, वसंत पिंगळे, गजानन गुरव, राजू कोरे आणि विजय इंगळे यांनी केली.